विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीला भरघोस मताधिक्य घेऊन महाविकास आघाडी सत्तेत आली. हे यश लाडक्या बहिणीमुळे मिळाले असल्याचे एकनाथ शिंदे म्हणतात. त्यामुळे पुन्हा एकनाथ शिंदेच हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी नेर येथील शिवसेना शिंदे गटाच्या महिलांनी राम मंदिर, विठ्ठल मंदिर, गौरीशंकर व अन्य देवीच्या मंदिरात जाऊन पूजा आरती केली. आरतीचा शेवट हनुमान नगरात असलेल्या बंजारा तांड्यातील देवीच्या मंदिरात आरती करून करण्यात आली. यावेळी यवतमाळ जिल्हा महिला प्रमुख वैशाली मासाळ, कविता भोयेर, अर्चना इसाळकर, सारिका महल्ले, ज्योती बुराडे, अलका नघाटे, सुनीता जगताप, शारदा राऊत, लता काळे, प्रतिभा राठोड, माधुरी आठवले, वंदना ढोके, जया सुरजुसे, भूमिका चिरडे, सुनंदा चव्हाण, सुषमा कदम व अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी सौ वैशाली प्रशांत मासाळ, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख. आज आम्ही सर्व शिवसेना महिला आघाडीच्या सदस्य, सर्व प्रतिनिधी आज येथे जल्लोष साजरा करत आहोत, कारण महायुतीचं सरकार आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये निवडून आलेलं आहे आणि याचा जल्लोष आज आम्ही इथे साजरा करत आहोत. कारण आज आम्हाला सगळ्यांना लाडक्या बहिणी बहिणी करून ठेवलं आणि मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी जे आमच्या बहिणीसाठी जे योजना दिल्यात आणि जे आम्हाला लाभ दिले त्याचे आम्ही खरंच आभार मानतो आणि त्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि हा जल्लोष आमचा त्यांच्यासाठी आहे की आज महाराष्ट्रामध्ये हे सरकार आलं आहे आणि इथून पुढे असाच आम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. भरपूर योजना येतील महिलांसाठी, त्यामुळे आम्ही जल्लोष साजरा करत आहोत. आणि शिवसेनाच्या वतीने आम्ही देवीजवळ हे प्रार्थना करतो की मुख्यमंत्री साहेब म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेबच तेथे यावेत आणि या पदावर विराजमान व्हावे, यासाठी आम्ही आज देवीला साकडे घातले आणि प्रार्थना केली. आणि महायुतीचं सरकार असंच 5 वर्ष सलग राहो आणि सगळ्यांच्या शेतकऱ्यांपासून तर महिलांना सगळ्यांना जी आर्थिक मदत झाली ती तशीच कायम होत राहो आणि यापेक्षाही जास्त सर्वांना आर्थिक मदत मिळावी अशी देवीजवळ आम्ही प्रार्थना केली आणि आज आम्ही हा जल्लोष साजरा केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Navnath Daroi, the sting operation news, Ner.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.